नमस्कार, मी कैलास Saykar या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, या ठिकाणी प्राथमिक शिक्षण सेवक भरतीमध्ये D.Ed इंग्रजी माध्यम उमेदवारांकरिता 20% जागा आरक्षित ठेवण्याबाबतचा 22 जुलै 2010 रोजी एक शासन निर्णय काढण्यात आला आणि त्या शासन निर्णयानुसार 2010ची जी भरती आहे त्यामध्ये 20% जागा या इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याआधीसुद्धा जो पहिला शासन निर्णय आहे तर तो 2 जून 2008 रोजी या ठिकाणी काढण्यात आला. त्याच्यानंतर उमेदवारांनी या ठिकाणी बऱ्याच याचिका टाकल्या आणि त्याच्यानंतर हा जो शेवटचा GR आहे 22 जुलै 2010 हा या ठिकाणी काढण्यात आला. परंतु त्या ठिकाणी पहा शासनाने हा GR आहे तर या भरतीमध्ये या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे आणि त्यानंतर या 20% जागा राखीव पुन्हा एकदा ठेवण्यात यावेत यासाठी कोर्टामध्ये याचिका ही दाखल करण्यात आलेली आहे.
तर तो पाहूया.
तर पाहूया की या GR अनुसार इंग्रजी माध्यमातील कोणते जे विद्यार्थी आहेत ते पात्र ठरत होते. पहा, यामध्ये पहिला जो शासन निर्णय आहे तर इंग्रजी माध्यमातील 20% जागांसाठी तर तो 2 जून 2008 रोजी काढण्यात आला आणि याच्यामध्ये जे विद्यार्थी होते तर ते ज्या विद्यार्थ्यांचं 12वी इंग्रजी माध्यम आणि D.Ed इंग्रजी माध्यम झालेलं असेल तेच विद्यार्थी या ठिकाणी पहा पात्र करण्यात आले. परंतु पहा या वरील शासन निर्णयाला या ठिकाणी आव्हान देण्यात आलं आणि त्याच्यानंतर पहा या ठिकाणी क्रांती शिंदे या उमेदवाराने 2008मध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या उमेदवाराचं इयत्ता पहिली ते 10वी इंग्रजी माध्यम होतं, परंतु पहा 12वी फक्त मराठी माध्यम असल्याने त्या विद्यार्थिनीला या ठिकाणी डावलण्यात आलं. परंतु त्या ठिकाणी पहा हायकोर्टाने विद्यार्थिनीच्या बाजूने निकाल देऊन त्या विद्यार्थिनींना त्या ठिकाणी घ्यावं असं सुचवलं आणि त्यानंतर पहा शासनाने 2009मध्ये एक शासन निर्णय निर्गमित केला. तर पहा त्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी प्रथम प्राधान्य, द्वितीय प्राधान्य, तृतीय प्राधान्य ठरवण्यात आलं. तर पहा जो पहिला 2008चा शासन निर्णय होता त्याच्यामध्ये पहा या ठिकाणी तृतीय प्राधान्य इयत्ता पहिली 10वी मराठी माध्यम व इतर माध्यमातून आणि 12वी इंग्रजी माध्यम व शिक्षण व D.Ed इंग्रजी माध्यम यांनाच पात्र ठरवण्यात आले होतं. परंतु या कोर्ट केसनंतर या ठिकाणी जो शासन निर्णय काढला त्याच्यामध्ये पहा दोन प्राधान्यक्रम या ठिकाणी ॲड करण्यात आले आणि त्याच्यामध्ये पहा प्रथम प्राधान्य या विद्यार्थ्यांना देण्यात आलं की ज्यांचं जे शिक्षण आहे पहिली ते 12वी इंग्रजी माध्यमातून व D.Ed इंग्रजी माध्यम म्हणजे पूर्ण शिक्षण पहा पहिली ते D.Ed इंग्रजी माध्यमातून असेल तर त्यांना या ठिकाणी 20% जागांमध्ये प्रथम प्राधान्य देण्यात आलं. आणि त्याच्यानंतर पहा ज्या विद्यार्थ्यांचं 10वीपर्यंत इंग्रजी माध्यम असेल, 12वी मराठी किंवा इतर कोणत्याही माध्यमातून असेल परंतु D.Ed इंग्रजी माध्यमातून असेल तर त्यांना या ठिकाणी द्वितीय प्राधान्य देण्यात आलं. तृतीय प्राधान्य पहा या ठिकाणी पहिली ते 10वी मराठी अथवा इतर माध्यमातून आणि 12वी इंग्रजी माध्यमातून व D.Ed इंग्रजी माध्यम त्यांना तृतीय प्राधान्य या ठिकाणी देण्यात आलं. त्याच्यानंतर पहा 2010मध्ये जी भरती झाली त्याच्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ते पात्र ठरत नसल्यामुळे याचिका जी आहे ती दाखल करण्यात आली. बऱ्याच याचिका या ठिकाणी पहा तुम्ही पाहू शकता 2010मध्ये बऱ्याच याचिका या ठिकाणी मुंबई हायकोर्ट औरंगाबाद, नागपूर येथे सुद्धा दाखल करण्यात आले. आणि त्याच्यानंतर पहा या विद्यार्थ्यांना या ठिकाणी इंग्रजीतील 20% जागांमध्ये समावेश करण्यात आला आणि तो कोणता संवर्ग होता तर पहा या ठिकाणी त्यांना चतुर्थ प्राधान्य देण्यात आलं आणि ते होते इयत्ता पहिली ते 12वी मराठी माध्यम. म्हणजे या ठिकाणी पहा पहिली ते 12वी संपूर्ण शिक्षण मराठी माध्यमातून, फक्त D.Ed इंग्रजी माध्यमातून जे विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी D.Ed केलं तर त्यांना या ठिकाणी चतुर्थ प्राधान्य देण्यात आलं. आणि त्यांना या ठिकाणी पहा भरतीमधील निकाल लागल्यानंतर सुद्धा या ठिकाणी शासनाने ज्या जागा आहेत त्या जागा या ठिकाणी दिल्या. तर पहा ज्या जागा प्रथम प्राधान्य, द्वितीय प्राधान्य, तृतीय प्राधान्यामधून ज्या रिक्त राहिल्या तर त्याच्यानंतर पहा यांना या चतुर्थ प्राधान्यातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी 2010च्या भरतीमध्ये ज्या जागा आहेत त्या देण्यात आल्या. तर पहा अशा प्रकारे पहा 1 ते 4 जे 4 प्राधान्यक्रम होते तर ते 4 प्राधान्यक्रम या 20% इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी होते. परंतु पहा या ठिकाणी शासनाने एक GR काढला. तर पहा या 27 जून 2018च्या शासन निर्णयानुसार जे 20% जागा आहेत तर या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे या GRमध्ये, तर पहा या ठिकाणी राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये प्राथमिक शिक्षक भरतीमध्ये इयत्ता 12वी अर्हता तसेच पहा अध्यापक पदविका D.Ed अर्हता इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी 20% जागा शासन निर्णय 20/6/8 अन्वये ठेवण्यात आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर पहा ही जी भरती होणार आहे तर ती पवित्र या संगणकीय प्रणालीच्या माध्यमातून होणार आहे. यासाठी 23/6/17 अन्वये शासन निर्णय पारित करण्यात आलेला आहे. आणि सदरची जी भरती आहे तर ती एकत्रित स्वरूपाची आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या ज्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार प्राथमिक शाळेतील इयत्ता 6वी ते 8वीकरिता विषयानुसार शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर इयत्ता पहिली ते 5वीकरिता विज्ञान व गणित हे विषय नसल्याने त्याकरिता इंग्रजी माध्यमातून शिक्षक उपलब्ध करून देण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. म्हणजे पहा RTE act लागू होण्याच्या आधी जे D.Edचे जे उमेदवार होते ते पहिली ते 8वीसाठी त्या ठिकाणी पात्र होते आणि गणित आणि विज्ञान हे जे दोन विषय आहेत त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमातून शिकवण्यासाठी ऐच्छिक करण्यात आलेले होते. त्यामुळे पहा इंग्रजी माध्यमातील जे शिक्षक आहेत ते मिळण्यासाठी इंग्रजी माध्यमातील 20% या जागा विद्यार्थ्यांना राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी पहा RTE act लागू झाल्यानंतर या ज्या पहिली ते आठवीच्या जागा होत्या त्या पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी अशा विभागण्यात आल्या आणि सहावी ते आठवीसाठी विषयानुसार जी जागांची विषयानुसार शिक्षक आहे ते उपलब्ध करून द्यावेत. यासाठी पहा या भरतीमध्ये सहावी ते आठवीसाठी वेगळ्या जागा काढण्यात आलेल्या आहेत. आणि पहा या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी यापुढे गणित आणि विज्ञान हे विषय नसल्याने त्यांना इंग्रजी माध्यमातील शिक्षक उपलब्ध करून देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे पहा बरेच शिक्षक आता इंग्रजी विषय शिकवण्यास तयार आहेत आणि इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांची ज्या जिल्हा परिषदेत आवश्यकता असेल ते जिल्हा परिषद भरती प्रक्रियेमध्ये त्याप्रमाणे इंग्रजी माध्यमातील शिक्षक उपलब्ध करून घेऊ शकतील. म्हणजे एखाद्या जिल्हा परिषदेला इंग्रजी माध्यमातील शिक्षकांची गरज पडेल त्यावेळेस ते जाहिरात देऊन या ठिकाणी तर ते अपॉइंट करून घेऊ शकतील. परंतु शिक्षक भरती प्रक्रियेत इंग्रजी माध्यमातून अर्हता प्राप्त केलेल्या उमेदवारांकरिता सरसकट 20% आरक्षण देण्याची आवश्यकता नसल्याने पहा ही जी तरतूद आहे ती वगळण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
म्हणजे पहा या ठिकाणी जे इंग्रजी माध्यमातून जे विद्यार्थ्यांचं D.Ed झालेलं आहे तर त्यांना या ठिकाणी मराठी माध्यमातून अप्लाय करता येईल, परंतु त्यांना ज्या 20% जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या, हक्काच्या 20% जागा राखीव त्या या ठिकाणी या शासन निर्णयाने वगळण्यात आल्या. आणि त्यानुसार पहा या ठिकाणी शासन निर्णय काय आहे तर पहा या शासन निर्णयानुसार 2/6/2008चा 6/6/2009 व 22/7/10चा जो शासन निर्णय आहे तो रद्द करण्यात आला. तर पहा 22/7/2010चा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयानुसार या भरतीमध्ये सुद्धा 20% जागा इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना राखीव ठेवण्यात याव्यात. यासाठी पहा या शासन निर्णयाला या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. आणि ही जी बाब आहे ती न्यायप्रविष्ट आहे. जो काही निकाल येईल तो या ठिकाणी 29/4/2019 रोजी येणार आहे. आणि जर निकाल विद्यार्थ्यांच्या बाजूने आला तर या ठिकाणी पहा जे वरील 4 प्राधान्यक्रम सांगण्यात आले तर त्या ठिकाणी त्या प्राधान्यक्रमानुसार विद्यार्थ्यांना त्याप्रमाणे त्यांची जी निवड आहे तर ती होणार आहे. तर पहा अशा प्रकारे पहा ही महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.